नमस्कार, SHRI SWAMI SAMARTH, JAI JAI SWAMI SAMARTH. तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. देवाला नैवेद्य दाखवताना आपण काय लक्षात ठेवल्या पाहिजे, कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजे, सोबतच देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचे काय करायला हवे त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधनं मी तुम्हाला देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे लोक नवीन आहेत, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहेत, त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरूसुद्धा नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि तो दाखवताना काही हस्तमुद्रा महत्त्वाच्या आहेत. त्याबद्दल वेदवाणी प्रकाशित शास्त्र असे सांगते. या पुस्तकात नैवेद्य विधीचे ज्ञान वर्णन केलेले देखील आहे. नैवेद्य समर्पण करण्याचा विधी व श्लोक. नैवेद्याचे ताट वाढवल्यानंतर तुळशीपत्र ताटातील पदार्थावर ठेवावीत व ताट दुसऱ्या ताटाने झाकावे. देवासमोर पाण्याने एक चौकोनी भरीव मंडल करावे आणि त्यावर पाट ठेवावा. त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. डाव्या हातात पळी घेऊन पळीतील पाण्याने उजव्या हातात पाणी घेऊन ताटाभोवती शिंपडत फिरवावे आणि पाणी सिंचन करताना मंत्र म्हणावा. नंतर एक पळी ताम्हणात सोडावी आणि नंतर अमृतो परस्मरणामी हे म्हणावे. त्यानंतर डाव्या हाताने नैवेद्याच्या ताटावरील झाकलेले ताट उचलून उजव्या हाताने आतील अन्नाचे 5 घास दाखवून आणखी एक 6वा घास दाखवताना लहान मुलास आई ताटातील भात प्रेमाने भरवते तसा भरवावा. घास भरवताना म्हणावे, प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, स्वानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य दाखवताना ग्रासमुद्रा दाखवाव्यात, म्हणजेच दिलेली बोटं जोडावीत. प्राणमुद्रा जी आहे तिचा आता फोटोसुद्धा मी या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. कनिष्ठका मध्यमा अंगुष्ठपान मुद्रा जी आहे ती अनामिका तर्जनी, अंगुष्ठवान मुद्रा मध्यमा आणि तर्जनी आणि अंगुष्ठ उदान मुद्रा कनिष्ठका अनामिका, अनुष्ट समान मुद्रा पाचही बोटे. पाचही बोटे वरील प्रकारे त्या त्या उंगली एकत्र घेऊन ग्रास मुद्रा करावी. नैवेद्य दाखवून झाल्यावर एक पळी पाणी ताम्हणात सोडून प्राशनार्थ पानीय समर्पयामी असे म्हणून एका पेल्यात देवाला प्यायला पाणी ठेवायचे. नंतर पुन्हा सगळे ग्रास दाखवावे आणि शेवटी 4 पळ्या पाणी ताम्हणात सोडाव्या. पाणी सोडताना अमृता पिधानमासी उत्तरापोषण समर्पयामी, हस्तप्रक्षालम समर्पयामी, मुखप्रक्षालम समर्पयामी असे मंत्र म्हणावे.
अत्तर असल्यास फुलाला लावून करोद्वतर्जन समर्पयामी म्हणत ते फूल देवास व्हावे. अत्तर नसल्यास करोद्वनार्थ चंदन समर्पयामी म्हणून ते फूल गंध लावून देवास व्हावे. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे. इहलोकाची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नास प्रसदत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व वाचताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाची अवधी लागतो. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना असा जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवालाही करावा. त्याच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचे पोटभर मिळावे आणि मिळोत अशी प्रार्थना अवश्य करावी. मग तो प्रसाद ग्रहण करावा. आज आपण नैवेद्य कसा दाखवतो तर एका कीर्तनात कथेकरी बुवांनी नैवेद्याच्या विषयी निकताच मजेशीर कथन करायला सुरुवातसुद्धा केली. ते ऐकून कीर्तनात जोरदार हशा पिकला. बुवा म्हणाले, आपण नैवेद्य दाखवतो, समर्पित करत नाही. आपल्याला माहिती असते की दगडाचा देव खात नाही, तरीसुद्धा न जाणो एखादा लाडू नाहीसा झाला तर म्हणून प्रथम पाणी फिरवतो, मर्यादा घालतो, देव या रेषेच्या आत येऊ नको असे बजावतो, काळीज धडधडते म्हणून हात ठेवतो, डोळे किलकिले करून पाहतो. एवढ्या सपाट्यातून देव यदाकदाचित आत येईल म्हणून हाताने बाजूला सारतो. असा नैवेद्य दाखवून झाला की चटकन ताट उचलून घेतो. मग कसा बरे पोहोचेल आपला नैवेद्य? आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास त्याला. हे प्रेम, समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही. कौन कहता है भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. सनातन धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर शक्ती प्राप्त होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरामध्ये सुखसमृद्धी येते. म्हणून उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहे. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच घडतात.
तुम्हालाही देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवाला नैवेद्य अर्पण करताना काही गोष्टी ध्यानात असू द्याव्या. सात्विक पदार्थ. सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे किंवा मुखामध्ये सतत भगवंताचा जप करत असावा. त्यामुळे जेवणामध्ये आपल्या निगेटिव्हिटी न उतरता सात्विकता उतरते आणि देवाला आपला प्रसाद ग्रहण करताना ते आपोआप ग्रहण सुद्धा करतात. उष्टे अन्न. देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतात. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा. चांदीच्या, तांब्याच्या, सोन्याच्या पात्रात नैवेद्य ठेवून देवाला अर्पण केले पाहिजेत. पत्र्याच्या गोलाकार चंचू पात्राच्या साह्याने पाणी फिरवले नंतर हात जोडून नैवेद्य मंत्राचे जप केले पाहिजे. नैवेद्याचा जप आपल्याला सगळ्यांना तर माहितीच आहे. तसेच घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. तर प्रत्येक देवदेवतांच्या त्याच्या आवडीप्रमाणे विशेष नैवेद्य तयार करून अर्पण सुद्धा केले पाहिजे. जसे गणपतीला मोदक, कृष्णाला लोणी साखर, विष्णू आणि देवी लक्ष्मीला खीर इतर पदार्थ आपण अर्पण केले पाहिजेत. तसेच हनुमानजीला बुंदी आवडते. अशा स्थितीत मंगळवारी हनुमानजींना बुंदी अर्पण करणे शुभ मानले जाते, कारण मंगळवार हा हनुमानजीचा समर्पित दिवस आहे. यामुळे हनुमानजी प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण देखील करतात. प्रत्येक व्यक्तीच्या भक्तीनुसार देवाची पूजा आपण करतच असतो. उपासना हा देवाप्रती आदर आणि प्रेम दाखवण्याचा मार्ग आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर राहतेच, शिवाय व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबाला देवाचा आशीर्वादही मिळतच असतो. त्याप्रमाणे पूजेदरम्यान देवाला नैवेद्य अर्पण करणे ही देखील एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. काही विशिष्ट मिष्टान्न देवतांना अत्यंत प्रिय असतात, त्यामुळे आपल्या मनोकामना देखील लवकर पूर्ण होतात. भोलेनाथांना आपल्याला शंकराला जो महिना असतो श्रावण महिना, तो अत्यंत पवित्र असतो आणि अशा वेळी भोलेनाथांना दूध, दही, मध वगैरे अर्पण करावे. यामुळे ते लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण देखील करतात. महादेवाला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. तसेच दुर्गा मातेला नैवेद्य म्हणून हलवा, हरभरा अर्पण केल्याने माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याशिवाय मालपुवा, पुरणपोळी, खीर हे पदार्थ देवीला अधिक प्रिय आहेत.
म्हणून हे पदार्थ माता दुर्गेला अर्पण करावेत. गणपती बाप्पांना आपण मोदक, लाडू हे आवडते पदार्थ मानले जातात आणि हे गणपती बाप्पा आपल्या धर्मातील सर्वात प्रथम पूजनीय देवता देखील आहे. त्यामुळे ह्या वस्तू देवांना अर्पण केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनातील अडथळे सुद्धा दूर करतात. सर्वप्रथम आपण नैवेद्य म्हणजे काय आणि तो देवाला का आणि कसा दाखवायचा याबद्दल तर पूर्ण संपूर्ण माहिती बघितलीच आहे. त्यासोबतच देवाला निवेदनीय म्हणजे असे जे द्रव्य ते द्रव्य म्हणजेच नैवेद्य होय. म्हणजे ईश्वराला अर्पण करता येण्यासारखी आणि त्याला देता येण्यासारखे खाद्य वस्तू, खाद्यपदार्थ म्हणजेच नैवेद्य आपण असे म्हणूया. तसेच म्हटले आहे की जे निवेदनीय असेल ते प्रशस्त आणि पवित्र असावे, ते भक्षणाला योग्य असावे आणि 5 प्रकारचे असावे. भक्ष्य म्हणजे गिळता येण्यासारखे, भोज्य म्हणजे चावून खाता येईल असे, लेह्य म्हणजे चाटता येईल असे आणि पेय म्हणजे पिता येईल असे आणि चुष्य म्हणजे चोखता येईल असे, असे 5 प्रकारचे नैवेद्य असावेत. तसेच आपण विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपती बाप्पाला मोदक, गुळ खोबरे, सूर्याला गुळ भात, देवीला सांजा, तिखट सांज नाही गोडाचा सांजा म्हणजे शिरा, साटोऱ्या किंवा दूध फळे असे देवतांना प्रिय असतात. नैवेद्य दाखवताना चौकोनी मंडल आपण बनवायचे असते, ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलेले आहे. सोबतच त्यावर तुळशीपत्रे अवश्य ठेवावी, दुर्वा आणि पुष्पसुद्धा नैवेद्याचे पोक्षण करावे. म्हणजेच त्यांनी नैवेद्यावर पाणी शिंपडावे, म्हणजेच नैवेद्य शुद्ध आणि दाखवण्यास, अर्पण करण्यास योग्य होतो. तसेच नैवेद्य दाखवण्यापूर्वी पानाच्या खाली पाण्याचे चौकोन मंडल काढले जाते आणि पूर्वी जेवणासाठी केळीची पाने अथवा पानाच्या पत्रावळ्या वापरल्या जात असत. नैवेद्य देवाच्या उजव्या हाताला ठेवावा, डाव्या हाताला ठेवल्यास तो अभक्ष्य म्हणजेच खाण्यास अयोग्य ठरतो. नैवेद्याचे पात्राभोवती डावीकडून उजवीकडे असे आपण उजव्या हाताने पाणी सोडत मंडल तयार करावे. जेवायला सुरुवात केल्यावर पान हलू नये यासाठी कदाचित ते पाण्याचे मंडल असेल असा सुद्धा लोकांचा समज असतो. मनाला प्रयत्न करून मानसपूजेचे चित्र रंगवले जाते आणि मनाला मग हळूहळू असा हा शांतिरूप आकार यायला लागतो, कारण आपण त्यावेळी देवाशी पूर्णत्व एकरूप होऊन जात असतो. म्हणून या पूजेत, मानसपूजेमध्ये प्रचंड शक्ती असते. त्यामध्ये आपल्याला हवा तो नैवेद्य प्रभूला अर्पणसुद्धा करता येतो. आपल्याला तर जर प्रत्यक्ष नैवेद्य दाखवता येत नसेल तर आपण मानसपूजा करून यामध्ये आपल्याला हवा तो नैवेद्य प्रभूला अर्पण करू शकतो.
तसेच गाईचे शेण पाण्यात कालवून हाताने जमिनीवर एक कोटिंग करणे अशी काहीतरी व्याख्या करावी लागेल. गेले ते दिवस, पण जमीन गेली, सारवण गेले, त्या जागी फरशी आणि टेबल खुर्ची आली, पण फरशीवरचे ताटाखालचे जीवजंतू मात्र तसेच आहेत. म्हणून आपण त्याच्यासाठी पाण्याने मंडल अवश्य करावे. अशा पद्धतीने आपण देवांना रोज नैवेद्य दाखवू शकतो किंवा जेव्हा आपल्याला रोज जर शक्य होत नसेल, काही शुभ दिवस असतील, विशेष काही असेल, त्या दिवशीसुद्धा आपण देवाला नैवेद्य दाखवू शकतो. तसे पाहिले तर रोज जर आपण देवाला नैवेद्य अर्पण केला तर ते अत्यंत शुभ असतं आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं. सोबतच आपण देवाला नैवेद्य जो दाखवतो त्यासोबतच आपल्या घराच्या गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये पक्ष्यांसाठी सुद्धा थोडासा नैवेद्य ठेवावा आणि आपल्या घरातील वास्तुपुरुषासाठी सुद्धा थोडासा नैवेद्य ठेवावा. सोबतच अमावस्या पौर्णिमाला आपल्या घराच्या जी आपल्या घरातली बाथरूम असेल, मोहरी असेल, तिथल्या धक्क्यावर सुद्धा आपण थोडासा नैवेद्य काढून ठेवावा, ज्यामुळे आपल्या घरातील अदृश्य शक्तीसुद्धा तृप्त होतात आणि आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोषसुद्धा यामुळे जातो. म्हणून अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील किंवा बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण जे देवाला अर्पण केलेले अन्न असतो किंवा नैवेद्य असतो तो आपण स्वतःसुद्धा ग्रहण करू शकतो किंवा तो नैवेद्य गाईलासुद्धा आपण खायला घालू शकतो. आपल्याला जसं सोयीचं होईल तसं आपण केलं तरी चालेल, पण त्यामध्ये पॉझिटिव्हिटी असते, म्हणून शक्यतो आपण जर खाल्ला आणि गाईसाठी दुसरा नैवेद्य तयार करावा असं सुद्धा शास्त्र सांगतं. म्हणून गाईला एक, एक कुत्र्यासाठी म्हणजे श्वानासाठी आणि एक कावळ्यासाठी असे सुद्धा आपण नैवेद्य बनवून त्यांना त्यांचे नैवेद्य देऊ शकतो. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. SHRI SWAMI SAMARTH. JAI JAI SWAMI SAMARTH.